गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच या निरूपणास श्रवण करण्यासाठी बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. आजच्या या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत, भरपूर माऊलींच्या कमेंट आल्यामुळं की ब्रह्ममुहूर्तावर का उठायला हवं आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून कशा पद्धतीनं उपासना करायला हवी. भरपूर कमेंट्स आल्यामुळं हे आज निरूपण आज ब्रह्ममुहूर्तावर उपासनेवर आपण पाहणार आहोत. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की ब्रह्ममुहूर्त असतो तो मनुष्याला सुखी बनवतो का, मनुष्याला आनंदी बनवतो का? तर हो, नक्कीच. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल, ब्रह्ममुहूर्तावर उठणं म्हणजे किती वाजता उठलं पाहिजे? तर आपण मागच्या निरूपणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ब्रह्ममुहूर्ताचा मेन जो टाईम असतो ना तो 3 वाजून 40 मिनिटांनी सकाळी पहाटे या वेळेला आपण उठलं पाहिजे. आणि 3 वाजून 40 मिनिटांनी जेव्हा हा ब्रह्ममुहूर्त सुरुवात होतो ना आणि तो संपण्याची वेळ असते जेमतेम 6 वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी 6 वाजेपर्यंत या वेळेमध्ये आपण परमेश्वराचं नामस्मरण करायला हवं. आणि या वेळेमध्ये जर उपासना तुमची जर कंटिन्यू 21 दिवस होत असेल तर 21 दिवसामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला बदल घडून येईल, बदल घडून नक्कीच दिसेल. आणि जर एखादा मनुष्य, जर एखाद्या जीवाने आयुष्यभर जर उपासना केली ना, आयुष्यभर भगवंताचं नामस्मरण हे ब्रह्ममुहूर्तावर जर होत असेल ना तर त्याच्या जीवनामध्ये एवढी ऊर्जा निर्माण होते ना, जरी किती भयान जरी दुःख आलं ना त्या दुःखाला एवढं हसत खेळत तो सामोरे जातो ना, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. बघा, जो मनुष्य असतो तो ब्रह्ममुहूर्तावर उठतो ना, त्याच्या चेहऱ्यावर आनंद बघा, त्याच्या चेहऱ्यावरचे तेज बघा. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, की जे कुणाला जमत नाही ना ते आपल्याला करायचं आहे आणि जो समोरच्याला जे काही जमत नाही ना तो करण्याचा जो प्रयत्न करतो ना तो आयुष्यामध्ये समाधानीसुद्धा असतो आणि सक्सेसफुलसुद्धा होतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, आपण जेव्हा 3:40 हा ब्रह्ममुहूर्त सुरुवात होतो बघा, तेव्हा तुम्ही एक वेळ तरी उठून बघा आणि जेव्हा तुम्ही जागे व्हाल ना तेव्हा तुम्ही घराच्या बाहेर जा आणि घराच्या जेव्हा बाहेर जाल ना तेव्हा एवढी शांतता निर्माण झाली असेल ना, त्याच वेळी तुमचं मन समाधानी होऊन जाईल. कारण ती शांतता असते ना, ती परमेश्वरूप रूपानं आलेली ती हवा असते आणि ती हवा असते ना जेव्हा आपल्याला या मनाला लागते ना तेव्हा आपलं मन सुद्धा शांत होऊन जातं. बघा तुम्ही ज्या वेळेला ही पहाट होते ना त्या वेळेला जेव्हा तुम्ही बाहेर निघता तेव्हा तुम्हाला एक सुद्धा जीव दिसणार नाही, क्वचित मनुष्य तुम्हाला बाहेर दिसेल. आणि कधीकधी आता काही माणसं अशी सुद्धा म्हणतील की आम्हाला काम करण्यासाठी कधीकधी आम्हाला पहाटे पहाटे उठावं लागतं, पण काम करण्यासाठी उठणं आणि भगवंताच्या भक्तीसाठी उठणं ही खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठून जर तुम्ही वाईट कर्म करत असाल आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही देवाला न भजता, देवाला न पुजता जर तुम्ही वेगळे कार्य करत असाल तर त्या ब्रह्ममुहूर्ताचा फायदा असतो ना तर तो तुम्हाला कधीच होणार नाही. कारण का? कारण ब्रह्ममुहूर्तावर असतो ना परमेश्वराचं स्वरूप जागरूक असतं. ते परमेश्वराचं स्वरूप असतं ना ते निरंतर सर्व ठिकाणी असतं आणि हा जो काळ आहे या काळापुरतं ते मर्यादित असतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की परमेश्वर तर जागरूक आहे, तो सर्व ठिकाणी कोणत्याही वेळेला असतो, मग याच वेळेला तुम्ही असं का म्हणता बरं? तर समर्थांनी सांगितलेलं आहे की जेव्हा बघा आपण जेव्हा शहरामध्ये जातो आणि शहरामध्ये गेल्यानंतर बघा गाड्यांचा किती आवाज असतो किती, आणि जेव्हा आपण एखाद्या खेडेगावामध्ये जातो, जंगलामध्ये जातो, बघा तिथे किती शांतता असते. पण त्या शांततेमध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट आपल्याला समजते. आणि तसंच या ब्रह्ममुहूर्ताचं आहे ना, तेव्हा सर्व प्राणी मात्र झोपलेले असतात आणि जेव्हा सर्व झोपलेले असतात ना तेव्हा आपण जागे होणं म्हणजेच आपण भगवंताच्या जवळ जाणं आहे. जेव्हा आपण भगवंताचं हे नामस्मरण सुरू करू ना तेव्हा आपल्या या शरीरामध्ये अशी ऊर्जा निर्माण होते ना, आपल्या अंगावरचे केस आहेत ना ते उभे राहतात, आपल्या अंगावर काटा मारायला लागतो, जणू काही परमेश्वर आपल्या या चेहऱ्यावरून, आपल्या या अंगावरून स्पर्श करून जात आहे. जेव्हा हे तुम्हाला कळेल ना तेव्हा तुम्हाला खरी ब्रह्ममुहूर्ताची शक्ती आहे ना ती किती मोठी आहे हे तुम्हाला समजेल नक्की. समर्थांनी पुढे सांगितलेलं आहे की माता पार्वतीने सुद्धा हा प्रश्न भगवान भोलेनाथांना विचारला होता. तेव्हा भगवान भोलेनाथांनी त्यांना उत्तरसुद्धा दिलं होतं. तेव्हा पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाल्या, हे स्वामी, मी पाहिलं आहे की कितीही अभाग्य माणूस असला ना आणि कितीही वाईट माणूस असला तरीही जो सकाळच्या ब्रह्ममुहूर्तावर उठतो ना तर तो खूप सुखी राहतो. असं का बरं? मला ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य सांगा. तेव्हा भगवान शंकर बघा पार्वतीला म्हणतात, हे देवी, मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर एका छोट्या कथेद्वारे सांगेल. कृपा करून या कथेला तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि जो व्यक्ती हा मनुष्य या कथेला पूर्ण ऐकेल ना तो ब्रह्ममुहूर्ताचं हे रहस्य समजून आपलं सगळं आयुष्य बदलू शकतो. तेव्हा माता पार्वती म्हणाली, हे स्वामी, तुम्ही कथा सांगायला सुरुवात करा, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेल. मग भगवान शंकर ही कथा सांगायला सुरुवात करतात. बघा, लक्ष देऊन ऐका, ही कथा म्हणून ऐकू नका. आपण पाहत आहोत ब्रह्ममुहूर्ताचं नक्की रहस्य काय आहे आणि ही 21 दिवसाची ध्यानविधी आहे ना, ही लक्षपूर्वक ऐका. जर मनुष्याने ही आयुष्यभर केली ना तर तुमच्या जीवनामध्ये दुःख कधीच येणार नाही. बघा, मग भगवान भोलेनाथ बघा ही कथा सांगायला सुरुवात करतात. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि काशीमध्ये मृत्युंजय नावाचा एक मुलगा राहत होता. तो मुलगा खूपच चांगला होता, पण त्याला एक वाईट सवय होती. तो उशिरापर्यंत झोपून राहत होता. त्याला सकाळी लवकर उठवण्यासाठी घरातले लोक खूप प्रयत्न करत असत, पण तो रोज सकाळी उशिरापर्यंत उठत असे. तो मुलगा कधीच 10 वाजाच्या आत उठत नव्हता. त्याच्या आईवडिलांनी भरपूर प्रयत्न केले, पण तो मुलगा लवकर कधीच उठला नाही. तो लहान होता तेव्हा त्याच्या आईवडिलांनी विचार केला, जेव्हा तो मोठा होईल ना तेव्हा त्याची ही सवय निघून जाईल. पण जसा जसा तो मुलगा मोठा होऊ लागला तशी त्याची सवय अजून जास्त वाढत गेली. तेव्हा त्याच्या वडिलांना त्याच्या त्या सवयीची खूपच काळजी वाटू लागली. त्या मुलाला कितीतरी नकारात्मक शक्तीनं घेरलेलं होतं. तो सगळ्यांना उलट उत्तर देत होता, दिवसभर उदास राहत होता. याचा परिणाम त्याच्या तब्येतीवरही पडत होता. जेव्हा त्या मुलाला माहीत झालं ना की त्याच्या सगळ्या मित्रांनी यश संपादन केलं आहे, यश प्राप्त केलं आहे, तेव्हा तो अजूनच जास्त चिंतेमध्ये पडला आणि देवाला दोष देऊ लागला. बघा, इथे समर्थांनी सांगितलेलं आहे, जेव्हा माणसाच्या मनासारखं होत नाही ना, मनाविरुद्ध व्हायला लागतं ना, पण तो स्वतःची मेहनत विसरतो, पण देवाला दोष मात्र तो देत राहतो. बघा, तो देवाला दोष देत राहू लागला. तो पुन्हा पुन्हा हेच म्हणत होता की माझं नशीबच खराब आहे. पण त्याच्या वडिलांना चांगल्या प्रकारे माहीत होतं की त्यांचा हा मुलगा आहे ना, हा अयशस्वी आहे, तो कोणतंही कारण आहे. भगवान शंकर म्हणाले, हे देवी, एके दिवशी त्या मुलाच्या वडिलांना एक संन्याशीबद्दल माहीत झालं. तेव्हा तो आपल्या मुलाची समस्या घेऊन त्या संन्याशीजवळ जातो आणि त्यांनी संन्याशाला विस्तार करून आपल्या मुलाच्या सवयीबद्दल सांगितलं. तेव्हा संन्याशी म्हणाले, उद्या तुमच्या मुलाला माझ्या आश्रमामध्ये घेऊन या. मग त्या मुलाचे वडील आपल्या घराच्या दिशेने निघाले. पण त्यांना माहीत होतं, जर त्यांनी आपल्या मुलाला या संन्यासाला भेटायला सांगितलं तर तो कधीच तयार होणार नाही. मग त्याच्या वडिलांनी एक उपाय काढला. त्यांनी आपल्या मुलाला आपल्या जवळ बोलावलं आणि म्हणाले, तुझे सगळे मित्र त्यांच्या जीवनात यशस्वी झाले आहेत, तुला स्वतःला यशस्वी व्हायचं नाही का? बघा, मग त्या मुलानं उत्तर दिलं, का नाही बाबा, मला पण यशस्वी व्हायचं आहे, पण जेव्हा पण मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशाचं रहस्य विचारतो ना, तर ते मला काहीच सांगत नाही. भगवान शिव पुढे पार्वती देवीला म्हणतात. मग त्या मुलाचे वडील आपल्या मुलाला म्हणाले, मला हे रहस्य माहीत आहे की ते सगळे यशस्वी होत आहेत. तेव्हा त्या मुलाचं खूपच उत्सुकतेनं विचारलं, काय माहीत आहे का? कृपा करून तुम्ही मला सांगा. मग त्यांचे वडील म्हणाले, उद्या सकाळी तुला एका संन्याशाच्या आश्रमामध्ये जाऊन त्यांना भेटावं लागेल. जर तू तिथे वेळेच्या आधी पोचलास ना, तर ते संन्याशी तुला असा मंत्र देतील ना, ज्याच्यामुळे तू यशस्वी तर होशीलच, पण एक समस्या आहे. मुलगा म्हणाला, कोणती समस्या आहे बरं? तेव्हा वडील म्हणाले, जोपर्यंत तू झोपून उठशील ना, तोपर्यंत समस्यांना भेटायची वेळ संपून जाईल. तो मुलगा म्हणाला, बाबा, मी उद्या सगळी रात्र जाग्या राहील आणि सकाळी संन्यासांना भेटायला जाईल. वडील म्हणाले, ठीक आहे, तू तिथे जाऊन त्या संन्यासाची आज्ञा मान. वडिलांचं हे बोलणं ऐकून तो मुलगा खूप जास्त खुश होतो. आयुष्यात पहिल्यांदा रात्रीचा तो जागू लागला, पण थोड्याच वेळात त्याला झोप आली आणि तो झोपी गेला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो उठला ना, तेव्हा त्याला माहीत झालं की संन्याशांना भेटायची वेळ संपलेली आहे. त्याच्या वडिलांनी मुलाकडं पाहिलं आणि म्हणाले, तू जीवनात कधीच यशस्वी होणार नाही, जा आणि अजून झोप. वडिलांचं बोलणं ऐकून त्या मुलाला खूपच दुःख झालं. त्यानं मनातल्या मनामध्ये विचार केला. तो स्वतःला आव्हान दिलं की उद्या तो संन्याशाला आश्रमात भेटायला अवश्य जाईल. त्याने स्वतःच्या पायाला एक छोटी जखम केली. त्या वेदनेमुळं त्याला रात्रभर झोप लागली नाही. आज तो पहिल्यांदा सूर्योदय होण्याच्या अगोदर उठला होता आणि तयार होऊन त्या संन्यासाला भेटायला निघाला. मुलगा जसा संन्याशाच्या आश्रमामध्ये पोचतो तेव्हा त्यानं पाहिलं संन्यासी आणि त्यांचे सगळे शिष्य ध्यान लावून बसले होते. जेव्हा ध्यानाची वेळ संपली तेव्हा तो मुलगा संन्याशीजवळ पोचला आणि त्यांना नमस्कार करून म्हणाला, तुमच्याजवळ असा कोणता मंत्र आहे ज्यामुळे मी यशस्वी होऊ शकतो? कृपा करून मला तो मंत्र सांगा. मला पण माझ्या मित्रांप्रमाणे यशस्वी होऊन चांगलं आयुष्य जगायचं आहे. भगवान शिव माता पार्वतीला पुढे म्हणू लागले, हे देवी. मग संन्याशी हसून म्हणाले, अच्छा, तर तो तूच मुलगा आहेस का? तुझे वडील मला भेटायला आले होते. त्यांनी तुझ्याबद्दल मला सगळं सांगितलं आहे. मी तुला तो मंत्र अवश्य देईल. पण मुलानं जसं पण हा शब्द ऐकला तेव्हा तो घाबरून म्हणाला, पण काय गुरुदेव? तेव्हा संन्याशी म्हणाले, मी तुला हा मंत्र सांगेल, पण पुढच्या 21 दिवसापर्यंत तुला माझी आज्ञा मानावी लागेल. मी तुला तो मंत्र 21 दिवसानंतर सांगणार आहे. तोपर्यंत मी तुला जे काही कार्य सांगेल ना तुला ते करावं लागेल. जर तू अयशस्वी झालास ना किंवा कार्याच्या मध्येच तुझा संकल्प तुटला ना तर त्या मंत्राचा काहीच परिणाम होणार नाही. मग दृढ निश्चयाने तो मुलगा म्हणाला, मला तुमची सगळी आज्ञा स्वीकार आहे. तो पुढल्या 21 दिवसासाठी तुमचा सेवक आहे. तुम्ही जे सांगाल ना ते कार्य मी करेल. मला फक्त आणि फक्त त्या मंत्राबद्दल जाणून घ्यायचं आहे. भगवान शंकर माता पार्वतीला पुढे म्हणतात, हे देवी, त्या संन्यासी त्या मुलाला म्हणाले, ठीक आहे, उद्यापासून तुझं कार्य सुरू होईल. तू आता आश्रमामध्ये निवास कर. तो मुलगा आश्रमात निवास करण्यासाठी तयार झाला. संन्याशी म्हणाला, इथं राहून तुला ब्रह्ममुहूर्तावर उठावं लागेल आणि दुसऱ्या शिष्यांप्रमाणे ध्यान तुला करावं लागेल. त्याचबरोबर आश्रमातल्या कार्यामध्ये मदतसुद्धा करावी लागेल. लक्षात ठेव, संकल्प तुटला नाही पाहिजे. आता तो मुलगा संन्याशाच्या बोलण्यावर सहमत झाला आणि दुसऱ्या दिवसापासून त्याच्या कार्याच्या दिवसाला सुरुवात झाली. यावेळी त्यानं दृढ निश्चय केला, पण एक आठवडा झाल्यानंतर त्याचा संकल्प तुटला आणि तो आठव्या दिवशी उशिरापर्यंत झोपून राहिला.
जेव्हा तो झोपेतून जागा झाला तेव्हा तो विचार करू लागला, माझ्याकडून किती मोठी चूक झाली आहे. मग तो रडत संन्याशाच्या जवळ जातो आणि त्या संन्याशाला म्हणतो, हे गुरुदेव, माझा संकल्प तुटला आहे, आता मी आयुष्यात कधीच यशस्वी होणार नाही का? मग संन्याशी त्याला समजावून सांगतात, तू अजून एकदा नव्याने सुरुवात कर, परत संकल्प कर. तेव्हा तो मुलगा म्हणाला, सकाळी उठणं एवढं गरजेचं आहे का? आणि इथं सगळे लोक एवढ्या लवकर का उठतात बरं? तेव्हा संन्याशी मुलाला म्हणाले, सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठणं यामागे खूप मोठं विज्ञान आहे आणि हे विज्ञान खूप मोठं लपलेलं आहे. मुलगा म्हणाला, कृपा करून मला हे विज्ञान सांगण्याची कृपा करावी. संन्याशी म्हणाले, रात्र 4 प्रहरमध्ये विभागली गेली आहे. पहिली रुद्रकाळ, याचा वेळ संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत असतो. दुसरा राक्षस काळ, याचा वेळ रात्री 9 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत असतो. आणि तिसरा गंधर्व काळ, याचा वेळ रात्री 12 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत असतो. आणि सगळ्यात शेवटी जो प्रहर येतो ना, त्याला मनोहर काळ म्हणतात. या वेळेला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृत बेला या नावाने सुद्धा ओळखलं जातं. याचा वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताचा वेळ रात्रीचा प्रहर नंतर सूर्योदयाच्या अगोदरचा वेळ असतो. म्हणजे सकाळी 3 वाजून 40 मिनिटांनी ते 5:30 वाजेपर्यंत, म्हणजेच निदान 6 वाजेपर्यंत हा वेळ ब्रह्ममुहूर्ताचा म्हटला जातो. समर्थांनी सांगितलेलं आहे की जेव्हा आपण सकाळी उठतो ना, सकाळी उठल्यानंतर किंवा ब्रह्ममुहूर्तावर चुकूनही भोजन करू नये. आपल्या स्वास्थ्यासाठी असं करणं शुभ मानलं जात नाही. हीच ती वेळ असते ना जेव्हा सगळ्या सृष्टीमधील नकारात्मक शक्ती असते ना, ती निष्क्रिय अवस्थेमध्ये असते आणि सकारात्मक शक्ती सक्रिय होत असते. म्हणून ब्रह्ममुहूर्ताचा बघा हा अर्थ देवांची वेळ असते. म्हणून या वेळेला देवता पृथ्वीवर विचरण करत असतात आणि जागृत मनुष्यावर त्याचा खूप जास्त सकारात्मक प्रभाव पडतो. म्हणून ब्रह्ममुहूर्त असा वेळ असतो ना, या वेळेत मनुष्याचं मस्तिष्क असतं ते एकदम रिकामं झालेलं असतं. त्याच्या डोक्यामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसतात. आणि ज्यावेळी व्यक्ती आपलं पुस्तक उघडून अध्ययन करतो, बघा आपण माळ जपायला लागतो, त्यांना सगळं लवकर लवकर पाठ होऊन लागतं आणि ते खूप वेळेसाठी स्मरण राहतं. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्याला परीक्षेमध्ये पास व्हायचं असेल, त्याच्या लक्षात जर ठेवायचं असेल ना, तर त्याने नक्कीच ब्रह्ममुहूर्तावर उठायला हवं. त्यांना सगळं लवकरात लवकर आठवू लागतं, ते खूप वेळेसाठी स्मरण राहतं. आणि ही अशी वेळ आहे ना, यामध्ये आपलं ज्ञान आहे ना ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळं आश्रमामध्ये सगळे शिष्य आणि या पृथ्वी लोकातले ज्ञानी लोक आहेत ना, ते ब्रह्ममुहूर्तावरच उठतात. प्राचीन काळामध्ये प्रकाशाचा कोणता स्रोत नव्हता, त्यामुळं लोक आपल्या दिवसाचा आरंभ असतो ना तो सूर्योदय होण्या अगोदरच म्हणजे समापन सूर्यास्ताबरोबरच करत होते. ही एक पद्धत आहे ना ज्यामुळं मानवी जीवन प्रकृतीबरोबर ताळमेळ बनवून चालू शकेल. भगवान शिव, बघा लक्षात असू द्या ही गोष्ट आहे ना, भगवान शिव पार्वती मातेला सांगत आहेत. पुढे भगवान शिव म्हणतात, हे देवी, तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, मी उद्यापासून माझा संकल्प परत नव्याने सुरू करतो, पण ब्रह्ममुहूर्तावर उठून मला काय काय करावं लागेल? तेव्हा संन्याशी म्हणाले, ठीक आहे, मी तुला सांगतो की ब्रह्ममुहूर्तावर काय करावं लागेल आणि कसं करावं लागेल. समर्थांनी इथे सांगितलेलं आहे, इथे सर्व माऊलींनी लक्षात घ्यावं की जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर उठतो ना, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण अंथरुणामधून बाहेर येतो तेव्हा जेव्हा धरती मातेवर जेव्हा पाय ठेवण्या अगोदर धरती मातेला नमस्कार करावा आणि आपल्या दोन्ही हातांना पाहून देवाचे धन्यवाद मानावं, कारण त्यांनी तुला आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिली. यानंतर नित्यक्रम आणि स्नान केल्यानं शरीरच नाही तर मन सुद्धा शुद्ध होऊन जातं. स्नान केल्यानंतर ध्यानाची प्रक्रिया करावी आणि जेव्हा ब्रह्ममुहूर्ताची ध्यानाची वेळ ही 21 दिवसापर्यंत असते, या विधीचा उपयोग तेव्हा तुम्ही केला जातो ना, तेव्हा आपल्या मनातील जी इच्छा असते ती पूर्ण होईपर्यंत आपण ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे ना ती कधीच सोडायची नाही. हा असा वेळ असतो ना जेव्हा व्यक्ती आपल्या ज्ञानचक्राला सक्रिय करण्यासाठी काम करत असतो आणि हा आज्ञाचक्र असतो ना तो दोन्ही भुवयांच्या मध्ये असतो. याला संकल्प स्नानही म्हटलं जातं. जर या चक्रावर ध्यान केंद्र केलं ना आणि आपली इच्छा पुन्हा पुन्हा बोलल्या गेल्या ना तर फक्त 21 दिवसांच्या आत ती इच्छा पूर्ण होते. जर आपल्या मनामध्ये कोणती अपुरी इच्छा असेल आणि तुम्हाला ती पूर्ण करायची असेल ना, तेव्हा सगळ्यात अगोदर त्या इच्छेचं स्पष्टीकरण करावं सगळ्यात अगोदर ब्रह्ममुहूर्ताचं स्नान केल्यानंतर अशी जागा निवडा ज्या ठिकाणी वायूचा प्रवेश होतो. ध्यान करताना शुद्ध प्राणवायू असणं आवश्यक आहे. पाठीचा कणा ताठ असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपली मान पण सरळ असावी. त्याचबरोबर सुखासनाच्या अवस्थेमध्ये दोन्हीही हात आपल्या गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसावं. मग हाताच्या मुठ्या बंद करून 2 ते 3 मिनिट एकदम शांत राहावं. तेव्हा तुमचं शरीर स्थिर होईल आणि श्वास पण शांत होईल. त्यानंतर तुमचं सगळं शरीर आहे ना, हे लक्ष आहे ना, आज्ञाचक्रावर लावा. यावेळी मोठा दीर्घ श्वास घ्या आणि श्वासाला थांबवून ठेवा. यावेळी आपल्या मनामध्ये इष्ट देवी देवता, आपल्या गुरूंचं चिंतन. बघा, पुढे भगवान शिव म्हणाले, हे देवी, ते संन्याशी म्हणाले, जेव्हा श्वास थांबवून ठेवणं कठीण होईल ना, तेव्हा हळूहळू श्वास बाहेर सोडा. श्वास नाकाने घेऊन तोंडावाटे बाहेर सोडा. ही प्रक्रिया 3 ते 4 वेळा प्रत्येक दिवशी करा. प्रत्येक दिवशी असं केल्यानं तुमची जी पण इच्छा आहे ती आपल्या अवचेतन मनापर्यंत नक्कीच पोचेल आणि इच्छापूर्ती लवकरच होईल. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी देवाची विशेष कृपा होते आणि कोणती ती व्यक्ती आपली इच्छा यावेळी बोलते ना, तेव्हा त्याची इच्छा लवकर पूर्ण होत असते. बघा, भगवान शिव पार्वती देवीला पुढे म्हणतात, अशा प्रकारे त्या संन्यासानं त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचं महत्त्व सांगितलं आणि पुढच्या 21 दिवसापर्यंत त्या मुलानं खूप मन लावून ही प्रक्रिया पूर्ण केली. आता तो खूप जास्त अनुशासित आणि शांत स्वभावाचा मुलगा झाला आहे. त्या मुलानं आपला संकल्प पूर्ण केला. त्यानंतर तो मुलगा खूपच प्रसन्न भाव घेऊन संन्याशीजवळ गेला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी 21 दिवस संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपा करून मला यशस्वी होण्याचा मंत्र सांगा. तेव्हा संन्याशी हसून म्हणाले, गेल्या 21 दिवसापासून तो अभ्यास करत होतास ना, तोच तुझा यशाचा मंत्र आहे. जी व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रिया योग्य पद्धतीने करते ना, तो आयुष्यात कधीच अयशस्वी होऊ शकत नाही. तुला ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य माहीत झालं आहे. आता तू ध्यान प्रक्रिया कर, तुला जीवनाचं लक्ष, यश दोन्हीही प्राप्त होऊन जाईल. मग त्या मुलानं संन्यासाचं धन्यवाद मानले आणि ब्रह्ममुहूर्ताच्या नियमांचं पालन करून आयुष्यभर करण्याचं वचन दिलं.
समर्थांनी सांगितलेलं आहे, जर व्यक्ती आपल्या जीवनाच्या दिशेला एका वेगळ्या पद्धतीने बदलू इच्छुक नाही ना, तर त्याने मध्यरात्री साधना करू नये. कारण यावेळी केलेली साधना असते ना, काही असे बदल घेऊन येतात, त्याला कदाचित तुम्ही पूर्ण करू शकणार नाही. म्हणून अशा प्रकारे भगवान शिवांनी माता पार्वतीला ही कथा ऐकवली. बघा, आपण इथे कधी कधी आपण चुकतो कुठे? आपण कधी कधी जेवण केल्यानंतर सुद्धा उपासना करतो, कधी कधी बघा भर दुपारी सुद्धा उपासना करतो, भर रात्री सुद्धा उपासना करतो. हे चांगलं आहे का? बघा, कधीतरी तुम्ही विचार करा, जेव्हा आपल्या पोटामध्ये अन्न नसेल ना, तेव्हाच उपासना झाली पाहिजे आणि तीच उपासना भगवंतापर्यंत पोचत असते. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की उपासना करा, चांगले कर्म करा, कारण ब्रह्ममुहूर्त आहे ना तुमच्या यशाचं द्वार आहे. ते कधी खोलून तुम्हाला यश मिळेल ना काही सांगता येणार नाही. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि उपासना करा. बघा, तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.